फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा चहा वगैरे, नाश्ता? सकाळचं बोलते मी. आणि गुड मॉर्निंग तुम्हाला. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आणि आता रोज एक व्हिडिओ येणार आहे, तर क व्हिडिओ बघा आणि क लाईक पण करत जा. तर हा छोटासा व्हिडिओ मी ह्यासाठी बनवत आहे, एक म्हणजे की महिलांना बरं का, लग्न झालेल्या, मुलं असलेल्या, संसार असलेल्या महिलांना त्या लाईव्ह येतात, तर त्यावेळेला त्यांना असे प्रश्न प्रश्न विचारले जातात, तू कुठं राहते, कायच करते, तुझा नवराच कुठं आहे, तुझी मुलंच कुठं आहेत, बरं का, तुला मुलं किती आहेत. आणि जर का मग एखादी सिंगल असेल ना, सिंगल मदर असेल, तर तिला असं विचारलं जातं, माझ्याशी लग्न करशील का, बरं का, माझ्याशी लग्न करशील का. तर हे कितपत योग्य आहे जरा मला थोडंसं तुम्ही सांगाल का? म्हणजे मी ही हा प्रश्न मी चांगल्याच लोकांना विचारणार, फालतू लोक काय उत्तर देणार मला नक्कीच माहिती आहे, बरोबर की नाही? तर डायरेक्ट असं विचारलं जातं, तर कितपत योग्य आहे? जर तुझ्या आईला किंवा बहिणीला जर कोणी विचारलं, त्या लग्न झालेल्या आहेत, वयस्कर आहेत, तरी पण तुझ्या आईला आणि बहिणीला जर कोणी विचारलं तर तुला कसं वाटेल? अरे भाडकाव, आ मी बोललेलं दिसतं लोकांना बरं का, मी बोलते, मी शिव्या देते हे दिसतं लोकांना, परंतु हे लोक काय बोलतात हे का नाही तुम्हाला ऐकायला येत, का नाही येत? आणि यायला पाहिजे ना, बरोबर की नाही? विचार करा, ज्या बाईचं लग्न होऊन जिकडं तिकडंच तिच्या आयुष्याचा सत्यानाश झालाय, हो, तिला मुलं आहेत आणि तरी पण तिला लग्नाचं विचारायचं. गांडीत दम असेल तर मी चॅलेंज देते, ज्या व्यक्तीने विचारले ना त्या व्यक्तीला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून चॅलेंज देते, तुझ्या जर गांडीत दम असेल तर तू खरोखर खरोखर ये माझ्यासमोर, खरोखर बरं का, मला मागणी घालायला. तुझ्या जर गांडीत दम असेल ना तर मागणी घालायला समोर ये. ऑनलाईन मागणी घालून काय उपयोग होणार आहे का? बघू दे मला पण तुझ्यात किती दम आहे की तू लग्न करू शकतो, सांभाळू शकतो, तुझ्याकडे काही सामान आहे का नाही, बरोबर की नाही? जर तुम्ही एवढ्या खालच्या पातळीला जाता, नीचपणा करू शकता, आम्ही पण करू शकतो, बरोबर की नाही? तसं तर मी तुझ्यावर कायदेशीर रित्या जे काही करायचं होतं ना ते तर मी केले बरं का.
सायबरमधून कायदेशीररित्या मी कारवाई केलेली आहे. आणि दुसरे मुद्दा, तुझे माझ्याकडं स्क्रीनशॉट पण आहेत कमेंट्सचे, ते पण प्रूफ म्हणून दिलेले आहेत. तर आता मी असंच करणार आहे, जशा घाण कमेंट्स येतील, अति घाण कमेंट्स केले की त्यांच्या कमेंटचे स्क्रीनशॉट घेणे आणि त्यांचे म्हणजे गुन्हे नोंदवत राहिलं ना. आणि आता सगळ्यांना सांगायचं आहे, मला सगळ्या महिलांना सांगायचं आहे, तुम्ही लाईव्ह घेता किंवा तुम्ही व्हिडिओ बनवता, त्याच्यावर तुम्हाला घाण कमेंट्स येतात, त्याच्यावर तुम्हाला तुमचं म्हणजे नाही का अब्रू लुस्कानीचा दावा तुम्ही करू शकता बरं का. अब्रू लुस्कानीचा दावा तुम्ही त्यांच्यावरती करू शकता. आणि पहिलं तर सायबरमध्ये तुम्ही त्यांची तक्रार करा त्या स्क्रीनशॉटसोबत. परंतु आता कमेंट्सवर सुद्धा तक्रारी घ्यायला लागल्यात आणि तो नियम निघालेला आहे, तो नियम निघालेला आहे. ह्या लोकांना, ऑनलाईनवाल्या लोकांना धडा शिकवण्यासाठी, जे घाण करतात, घाण बोलतात, त्यांच्यासाठी सुद्धा आपण तक्रार देऊ शकतो. सायबरमधून पहिली तक्रार द्यायची, जे पुढं प्रोसिजर होईल, जेव्हा होईल वेटिंग करायचं आणि जशी प्रोसिजर झाल्याच्यानंतर तुम्हाला कॉल केला जाईल, मेल केला जाईल, त्या टायमिंगला तिथे हे करायचं. आणि जर तुम्हाला पुढे त्याच्यातून मग त्या व्यक्तीला सजा पण होते, काही महिन्यांची, वर्षाची, दंड भरावा लागतो आणि त्याच्यानंतर अब्रू लुस्कानीचा दावासुद्धा तुम्ही त्याच्यावरती ठोकू शकता. तर त्याच्यातून सुद्धा तुम्ही त्याला धडा शिकवू शकता. तर खूप काही असं महिलांसोबत घडत आहे म्हणून मी ही व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही गप्प बसणं किंवा हे ऑनलाईन आहे द्या सोडून असं म्हणून जर तुम्ही बसलात तर ही आत्ता तुमच्या इज्जतीला हात घालतात, हे उद्या कितीतरी महिलांच्या इज्जतीला हात घाल घालणार आणि घालतातच. मी बऱ्याच महिलांच्या लाईव्ह बघते, अक्षरशः प्रत्येक महिला प्रत्येक महिला ही अशा कमेंट्समुळं परेशान आहे. मला असं वाटत होतं मलाच कमेंट्स येतात तशा, जेव्हा मी दुसऱ्यांच्या लाईव्ह बघतीये तेव्हा मला समजते की नाही यार, हे सगळ्याच महिलांना टार्गेट केलं जातं आणि खास करून सुंदर महिला असली आणि ती टिकली लावत असली, हिंदू धर्माची असली की तिला जास्ती केलं जातं, हे पण लक्षात घ्या बरं का. मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं, हिंदू महिला आणि सुंदर महिलांना जास्ती घाण कमेंट्स केल्या जातात, टार्गेट केलं जातं आणि परेशान केलं जातं. तर ह्याला आळा घालण्यासाठी खरोखर कायद्यांनी जे रूल काढलेले आहेत त्या त्याचा फायदा जर आपण घेतला तर बरं होईल. तुमच्या एरिया वाईज हे असतात, नंबर असतात, हेल्पलाईन नंबर आहेत, तिथेही करू शकता किंवा सायबरचा सुद्धा मे म्हणजे मोबाईल नंबर म्हणता येणार नाही, लँडलाईन नंबर असतो, तिथे ईमेल वगैरेचं सगळं असतं. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा मेल करून कंप्लीट करू शकता मेलद्वारे, तुम्हाला तिथे पण जायची गरज नाही आहे.
अथवा तुम्ही जर असेल जवळपास तर तुम्ही जाऊ पण शकता आणि कराव्यात. माझं तर असं मत आहे की धडा शिकवण्यासाठी समोरच्याला धडा, त्याची हिंमत आणखीन वाढू नये आणि गुन्हेगारी वाढू नये. कारण आजकाल बघतोय आपण किती गुन्हेगारी वाढलेली आहे, किती महिलांना परेशान केलं जातं. तर एक मी म्हणजे नाही का टायटल बघून तुम्हाला नक्कीच लक्षात तर आलंच असेल की म्हणजे जो व्यक्ती मला इकडे येऊन, व्यक्ती म्हणणार नाहीये, मुलगा आहे, अजून त्याच्या होटावरती मिशा पण फुटलेल्या नाहीयेत, अजून तो अंड्याच्या पिल्ल्यातनं बाहेर पण आलेला नाहीये आणि तो मला माय लव्ह म्हणून, बरं का, माय लव्ह म्हणून मला मेसेज करतोय. तर मला त्या व्यक्तीला पण सांगायचे का रे बाबा, तू मला इकडेही तर येऊन माझ्या लाईव्हला ताई ताई करतो आणि तू तिकडं शेण तसं खाल्लंच इंस्टाग्रामला, तसा मेसेज केलंस, म्हणजेच तू तुझ्या बहिणीसोबत जातो का रोज संध्याकाळी? दिवसभर तिला बहीण समजतो आणि रात्री तू तिच्यासोबत जातो का, झोपतो का तुझ्या बहिणीसोबत? तू तुझ्या बहिणीला माय लव्ह म्हणतो का? हं? होय रे भडव्या. तर हा व्हिडिओ ना खरोखर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण मी त्याचा फोटो पण लावला. तर जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या अशा लोकांना ना धडा शिकवला पाहिजे. महिला म्हणजे रस्त्यावर पडलेली आपल्या बापाची प्रॉपर्टीच असं समजायला लागलं तर ह्यांना ना ह्यांची लायकी दाखवून द्यायची. पायातली चप्पल पायातच ठेवायची, डोक्यावर घ्यायची नाहीये. तर हे आहेत आपल्या पायातले चप्पल, जे हे असे घाण आहेत ना थर्ड क्लास पैदाईस, ही आपल्या पायातली चप्पल आहे, बरे का. तर त्यामुळे खरोखर सांगते, जर तुम्हाला अतिप्रमाणात क घाण कमेंट्स आल्या, अतिप्रमाणात तुम्हाला त्रास व्हायला लागला, त्या कमेंट्सचा मानसिक त्रास व्हायला लागला, कारण आपल्याकडे येणारे सगळेच घाण नसतात, चांगले पण असतात. चांगले लोक आपल्याबद्दल काय विचार करतील अशा कमेंट्स बघून, त्यांना काय वाटत असेल, या गोष्टींचा विचार करा आणि कुठेतरी पाऊल उचला आणि धडे शिकवायला सुरू करा. ह्यांना कायदेशीर धडा शिकवणं हे खूप गरजेचं आहे. तुम्हाला एवढ्या लोकांवरती तुम्ही तक्रारी केल्याच्या नंतर त्यातल्या एकाला बी पकडलं आणि एकावर बी गुन्हा दाखल झाला आणि एकावर एक जरी समोर आला तरी सुद्धा खूप आहे. जग जिंकलं तुम्ही, जग जिंकलं, बरं का. त्यामुळे खरोखर नक्कीच करा. आणि जर तुम्हाला मोबाईलवरती सुद्धा तुम्ही शिकून घ्या की मोबाईलवरून सुद्धा तुम्ही मेल करून तुमची कंप्लेंट कशी सायबरमध्ये नोंदवू शकता, हे सगळ्या डिटेल्स असतात, नोंदवा. खरोखर I P address त्यांचा भेटतो, त्यांनी कितीही खोट्या आयडिया काढू द्या, काही करू द्या, ते सापडतातच.
म्हणून आपण पिचा करत राहायचं, फॉलोअप घेत राहायचा. हे लोक एक तरी सापडेल, शंभरमध्ये एक तरी सापडेल का नाही? आणि शंभरमध्ये एकाला तरी आपण अद्दल घडवू शकू का नाही, या गोष्टीचा विचार करा. कारण आपण निर्भय नाही आहेत बरं का, नारी शक्ती आहोत आणि त्याची एकजुटीने दाखवून द्या की आपण ठरवलं ना तर आपण काही करू शकतो आणि करू शकतो म्हणजे करू शकतोच. फक्त एकच लक्षात ठेवायचं, काहीतरी बोलण्याच्या आधी पटापट स्क्रीनशॉट घ्यायची किंवा दुसरा मुद्दा स्क्रीन रेकॉर्डिंग चालू करायची. लाईव्ह चालू केली की स्क्रीन रेकॉर्डिंग चालू करायची, म्हणजेच पूर्ण डिटेल्स आले जातात, आपल्याकडे प्रूफ पाहिजे. तर या गोष्टी करा ना. ती कमेंट डिलेक्ट मारायची ना, ती कमेंट्स रिमूव्ह करायची ना, त्या व्यक्तीला हाईड करायचं. पहिला स्क्रीनशॉट घ्यायचा आणि मग त्याच्या आईला घोडे लावायचे, बैलासकट नांगरासकट बरं का, आणि त्याच्या बहिणीला पण घोडे लावायचे. तर हे दोन मुद्द्यामुळे मी व्हिडिओ बनवत आहे. एक तर होटावरती मिशी नाही आहे असा मुलगा मा मला माय लव म्हणतो. दुसरा मुद्दा, एक एक व्यक्ती लाईव्हवर येऊन ल माझ्याशी लग्न करते का? अरे यार चाललंय काय? असं पण नाही आहे की माझ्या गळ्यात नसतं म्हणून तुम्ही तुम्हाला वाटतं माझं लग्न नाही झालेलं म्हणून तुम्ही मागणी घालता. अरे चांगले चांगले पडलेत ना बरं का, चांगले चांगले पडलेत ती बघा जाऊन तिकडे मुली वगैरे आहेत ना बिना लग्नाच्या असतात त्यांच्याकडे जा. लग्न झालेल्यांचा कशाला संसार उद्ध्वस्त करता, लग्न झालेल्यांच्या कशाला मागं लागता कुत्र्यांनो? आ आंटी लवर छपरी कुठले? हं अरे पण ती सगळ्याच आंटी नसतात घंटी वाजव वाजवायला. आम्ही घंटा उपसून घेणारी आंटी आहे मी बरं का, मी घंटा वाजवणारी आंटी नाहीये, मी घंटा उपसून काढणारी आंटी आहे. आणि भर चौकात लटक लटकवल तुझ्या घंट्याला, ना तू इकडचा राहशील ना तू तिकडचा राहशील बरं का. धोबी का कुत्ता घर का ना घाट का, ना तू परत लग्न आयुष्यात कधी करशील ना कुणाच्या जवळ तू आयुष्यात नंतर जाशील. अशी मी तुझी घंटी उपसून ठेवल. बाकीच्यांसारखं समजू नको मला बाळा बरं का. तुझ्या अंगातला मी सगळा चाळा बाहेर काढल, कारण ना मी काही आत्ता जन्मलेली नाहीये, समजलं का? बरेच वर्ष संसार केलाय, बरेच वर्ष ह्या जगात राहिलीये, हे जग कसं आहे हे समजून घेतले, इथले लोक कसे आहेत हे समजून घेतले आणि मग मी माझी लाईफ जगायला सुरुवात केलेली आहे. आम्ही ना आम्ही लग्न एकदाच करतो बरं का, आणि ज्याच्यासोबत लग्न करतो ना आम्ही त्याच्यावरच प्रेम पण करतो, आणि ज्याच्यावर प्रेम करतो ना तर आम्ही प्रेम पण एकदाच करतो. किती वेळा सांगायचे की आम्ही जर कुणावर प्रेम करतो ना तर आम्ही एकदाच प्रेम करतो आणि ती मरेपर्यंत त्याच्यावरच करतो. आणि आम्ही लग्न करतो ना तर आयुष्यभर त्याच व्यक्ती व्यक्तीचा विचार करतो, बाकीचा कुणाचा करत नाही. भले मग तो मरू दे, त्याला सोडून देऊ दे, त्याला खड्ड्यात गाडू दे, विषय संपतो आमचा तिथेच बरं का. वैयक्तिक माझं मत सांगते, मी अशा विचाराची व्यक्ती आहे. एकदा लग्न झालं की तो नवरा ही सर्वस्व असतं, आणि मग नवरा मेला, सोडून दिला, काय झालं ना, विषय संपतो. लग्न, संसार ह्या बाकीच्या गोष्टी नसतात. कारण माझ्या आयुष्यात दोन मुलं आहेत आणि त्यांचं सगळं करून करून ना माझं पार भुगा झालाय डोक्याचा, त्यामुळं माझा डोक्याचा भुगा तू करायला जाऊ नको. कदाचित तुझी आई बहीण, मला असं वाटतं तुझ्या आईनं बहिणीनं बारा बारा लग्न केलेली आहेत आणि त्या बारा ठेंबाची तुझी अवलाद आहे बरं का. त्या बारा ठेंबाची तुमची पैदाईस आहे म्हणून तुम्ही येऊन घाण करता आणि तुम्ही लग्न झालेल्या व बायकांना लग्न करते का म्हणून विचारता आणि माय लव म्हणता, तर तुमची आई आणि बहीण दहा दहा बारा बारा लग्न करते, समजून घ्या. आणि तुमची आई आणि बहीण लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा पुन्हा दुसरीकडे तोंड मारतात, बॉयफ्रेंड ठेवतात, निघून जातात, रोज एकाकडनं ही करून घेतात. अशा तुमच्या आई आणि बहिणी छिन्नालय. ज्यांनी बोलले, ज्यांनी कमेंट्स केली त्याच्याबद्दलच फक्त बोलते मी, बाकीच्यांनी जास्त सिरियस घ्यायची गरज नाही. कारण ना जो जसा आहे त्याला तसं उत्तर भेटणार. कारण मी मी आहे, मी इतरांसारखी नाही आहे ना. मी अत्याचार करून घेणार ना, मी कोणावर अत्याचार करणार ना, मी अत्याचार सहन करणार ना, मी अत्याचार कोणी सह सहन करावा अशी अपेक्षा ठेवणार. तर मला काय गुन्हेगारी वाढवायची नाहीये आणि मला गुन्हेगाराला सोडायचं नाहीये, एवढं पण तितकंच खरं आहे. तर तुम्ही विचार करून यापुढे यापुढे विचार करून ही करायचं की समोरची व्यक्ती कशी आहे ह्याच्याशी तुम्हाला काही फरक पडत नाही रे कुत्र्यानं. तुमचं काम आहे काय उलटी टांगडी करायची, तुम्ही उलटी टांगडी करून जाता, पण तुम्ही उलटी टांगडी केल्याबरोबर मी तुमचं सगळं सामान उपसून टाकेल, कळलं का? सामानच गायब. आणि तसंही तुम्ही सांगा तुमच्याकडे असतं काय? काय असतं तुमच्याकडे? तुमच्याकडे जर असतं आणि तुम्ही जर खरी मर्द आणि एका बापाचे असतात तर तुम्ही असं घाण केलीच नसती. पहिला मुद्दा. तुमच्याकडे काही नसतं, फक्त तुम्ही मर्दानगी दाखवायला येतात, कारण तुम्हाला माहिती असतं तुम्ही ना मर्द आहेत आणि ती झाकायचंय म्हणून घाण कमेंट्स करायची. तर आता लक्षात घ्या, ज्या बी महिलांना घाण कमेंट्स कराल बरं का, मलाच नाही कुठल्याही महिलेला तुम्ही सोशल मीडियावरती घाण कमेंट्स कराल त्यावेळेला फक्त एक विचार करायचा की तुमच्याकडे सामान नाहीये, तुम्ही नामर्द आहेत आणि तुम्ही ते झाकण्यासाठी दुसऱ्या महिलेला घाण कमेंट्स करताय. तर हंडग्यांनो, समजून घ्या की तुम्ही हंडगे आहात. फक्त तो हंडगेपणा झाकण्यासाठी तुम्ही दुसऱ्यांना घाण कमेंट्स करता की मी किती मर्द आहे असं दाखवण्यासाठी. तर चला, आता इथून पुढे कमेंट्स करताना हजार वेळा विचार करायचा, कारण गुन्हे तर दाखल झाले आणि होणार, इथून पुढे सुद्धा होणार. आणि लवकरच तुम्हाला शंभरमध्ये एकाला तरी पकडून दाखवणार आणि शंभरमध्ये एकाला तरी मी कुत्र्यासारखा मारूनच दाखवणार. ही माझं स्वतःसोबतचं चॅलेंज आहे आणि ज्या दिवशी करेल ना त्या दिवशी व्हिडिओ बनवल आणि दाखवल की मी कुणावर गुन्हा दाखल केल्याच्या नंतर कोण कुणाला पकडलं किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल झाला का नाही आणि त्याच्याकडनं काय अब्रू लुस्कानीचा दावासुद्धा ठोकायचा, सोडायचा नाही. मग ह्यांच्यात किती दम आहे, किती खाज आहे आणि किती ह्यांना ही आहे ना ही बघायचं. ही दुसऱ्याची खाज बघायला जातात ना, ह्यांना किती खाज आहे ही बघायची. कारण ह्यांच्या आया बहिणी बहुतेक जी घाण कमेंट करतात ना, ह्यांच्या आया बहिणी बहुतेक ज्या दुसऱ्यांची खाजवायला जातात रोजानी, म्हणून ही दुसऱ्यांची खाज म्हणतात बरं का. तर तुमच्या आया बहिणींना खाजवायला ठेवल्यात तुम्ही आणि त्यांची भाळ खात बसणारे अवलादी तुम्ही हांडग्यांनो, नासक्यांनो, आणि तुम्ही दुसऱ्यांना येऊन घाण कमेंट्स करता. हां, तर चला फ्रेंड्स, मला माहिती आहे तुम्हाला काही लोकांना ही चुकीचं वाटणार आहे मी जी बोलतीये ती, परंतु नाही. तुम्ही प्रत्येक महिलेची लाईव्ह बघा, खरेच इमानदारीनं सांगते, प्रत्येक महिलेची लाईव्ह बघा तुम्ही, तिथं घाण कमेंट्स करणारे किती जण असतात आणि कसली घाण कमेंट्स करतात. उद्याचा व्हिडिओ नक्कीच बघायला विसरू नका, कारण उद्याचा व्हिडिओ खास असणार आहे. अक्षरशः साठ वर्षाच्या महिलेला सुद्धा काय बोललं गेले, मी तुम्हाला नक्कीच ती गोष्ट शेअर करणार आहे. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपापली काळजी घ्या. आणि मी फक्त घाण लोकांसाठी बोललेली असते, त्यामुळे बाकीच्यांनी सिरियस घ्यायचं नाही आहे. जे लोक घाण कमेंट्स करतात, घाण बोलतात, त्यांनाच माझं उत्तर असतं, चांगल्या लोकांना नाही. आणि चांगल्या लोकांसाठी माझं स्वागतच आहे. चा-, चांगल्या लोकांना मी चांगलंच बोलते आणि चांगल्या लोकांना मी हमेशा आठवणीत ठेवते आणि मनापासून धन्यवाद चांगल्या लोकांचे. तर चला, असा सपोर्ट राहू द्या, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.